नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षणार्थी बंधूंसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. यामध्ये अखेर शिक्षक प्रशिक्षणार्थींना 5 महिन्यांची मुदतवाढ मिळालेली आहे अशा प्रकारची बातमी आजच्या लोकसत्ता पेपरला आलेली आहे आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामधील शिक्षकांची नियुक्ती जी आता रखडलेली होती ती आता 100% सुरू होणार आहे. आता यामागचं कारण काय आहे बघा. आतापर्यंत अनेक शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना असं सांगितलं जात होतं की त्या ठिकाणी जूनमध्ये किंवा जुलैमध्ये तुमची नियुक्ती करण्यात येईल आणि हम बोले सो कायदा अशा पद्धतीची भावना काही अधिकाऱ्यांनी व्यक्त त्या ठिकाणी केलेली होती की उन्हाळ्यामध्ये जर सुट्टी असेल तर मग तुम्हाला आम्ही जॉईनिंग द्यायची कशी काय किंवा तुमचा पगार कसा होईल. तर या संदर्भामध्ये ही जी बातमी आज आलेली आहे तर ही खूप महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे लोकसत्ता पेपरमध्ये ही बातमी आलेली आहे. मी याचं वाचन आपल्याला करून दाखवतो की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत भंडारा जिल्ह्यामधील शिक्षक प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ संपल्यानंतर कालावधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मात्र तरीही सदर प्रशिक्षणार्थींना कार्यमुक्त करण्यात आलेले होते. याबाबतचे वृत्त सर्वप्रथम लोकसत्ताने प्रकाशित केले होते. त्यानंतर शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी मंगळवारी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना दिलेल्या निर्देशानंतर तत्काळ मुदतवाढीचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे कोणी आता शिक्षकांच्या आदेशाचा रुजू अहवाल जो आहे तर तो म्हणजे त्यांना नियुक्त करून घेण्याचा जो आदेश आहे तर तो निर्गमित करण्यात आलेला आहे. आता शिक्षणाधिकारी महोदयांनी जर समजा तो आदेश नियुक्त केलेला असेल किंवा निर्गमित केलेला असेल तर निश्चितच आपण हे सांगू शकतो की त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरामधल्या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तर तो जो आतापर्यंत निकाली लागलेला नव्हता किंवा रखडला होता, त्यांची नियुक्ती थांबलेली होती, ते तात्काळच बसलेले होते, तर आता तो जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. आणि भंडारा जिल्ह्यामधलं जे पत्र आहे तर आपण सर्व ग्रुपवरती शेअरसुद्धा केलेलं आहे. यानंतरचा जो दुसरा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये ते तुम्हाला सविस्तर फॉर्मॅट आणि त्याच्यामध्ये नेमक्या काय नियम आणि अटी त्यांनी टाकलेले आहेत तर हे सुद्धा मी तुम्हाला ते वाचून दाखवणार आहे. परंतु हा एक अतिशय महत्त्वाची बातमी, ॲक्च्युली ही सविस्तर बातमी आहे. मी एवढी मोठी बातमी तुम्हाला वाचून दाखवत नाही, परंतु याच्यामधला जो महत्त्वाचा भाग होता तर तो मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी नमूद आहे ती म्हणजे 10 मार्च 2025च्या शासन निर्णयानुसार जिल्ह्यामधील काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा वाढून 11 महिने करण्यात आलेला असतानाही वाढीव आदेश न देता प्रशिक्षणार्थींचा कार्यमुक्ततेचा आदेश देण्यात आलेला होता. बैठकीत हा विषय मांडताच त्या ठिकाणी शिक्षक आमदार अडबाले यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना वाढीव आदेश तात्काळ देण्यात यावा अशा पद्धतीच्या सूचना केल्यात आणि मग त्यानंतर लगेचच 5 महिन्याचा वाढीव आदेश शिक्षणाधिकारी यांनी सर्व गट शिक्षणाधिकारी यांना दिलेला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यामधील सर्व प्रशिक्षणार्थींना आता दिलासा मिळालेला आहे आणि त्यांना रुजू करून घेण्यात येणार आहे. फक्त त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या उन्हाळी सुट्ट्या आहेत तर त्या उन्हाळी सुट्ट्या त्यांना लागू असणार नाहीत. म्हणजे त्या ज्या सुट्ट्या आहेत तर त्या विद्यार्थ्यांना काय करावे लागणार आहेत की त्या सुट्ट्यांमध्ये देखील त्यांना शाळेमध्ये यावं लागणार आहे आणि ते निश्चितच प्रशासकीय कामकाज हे शाळेचं सुरू असतं, तर त्यामुळे हा काही मोठा विषय नाही आहे. आणि मला असं वाटतं की या बातमीमुळे महाराष्ट्र राज्यामधील सगळ्या सगळ्या जिल्हा परिषद शाळेमधील, त्याच्यानंतर शाळा आणि महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांच्या ज्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या, तर त्यांचा आता प्रश्न मार्गी लागलेला आहे. निश्चितपणाने सर्वांच्या नियुक्ती होणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या जिल्ह्यामध्ये आणखी प्रोसेस झालेली आहे की नाही? जर होत नसेल तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे? या संदर्भामधल्या सूचना आणि महत्त्वाच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. सोबतच आपण gurujan.com ही website सुरू केलेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सगळ्या बांधवांचे जे परिपत्रक आहेत, GR असतील, तर ते एकाच ठिकाणी, एकाच स्थळावरती, एकाच क्लिकवरती तुम्हाला भेटावीत, यासाठी आपण gurujan.com हे संकेतस्थळ देखील सुरू केलेलं आहे. हे संकेतस्थळ विनामूल्य आहे, म्हणजे त्याच्यावरती कुठलाही आपल्याला प्रॉफिट नाही आहे किंवा लॉससुद्धा नाही आहे, परंतु आपला वेळ त्या ठिकाणी आपण निश्चित घालवतोय. विद्यार्थी बांधवांना एकाच ठिकाणी सगळे GR उपलब्ध व्हावे, त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या प्रश्नांची उत्तरं एकाच ठिकाणी भेटावेत म्हणून आपण हे संकेतस्थळ निर्माण केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपण या संकेतस्थळाला भेट दिली पाहिजे, मी डिस्क्रिप्शनमध्ये या आपल्या संकेतस्थळाची लिंक दिलेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि आपल्याला जो जो GR पाहिजे, आपल्या जिल्ह्याचं जे पत्र पाहिजे, तर तुम्ही त्या संकेतस्थळावरून डाउनलोड करू शकता. काळजी घ्या स्वतःची आणि शेजारच्यांची सुद्धा. जय हिंद.